जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध हा ग्रंथ बघत आहे. यामधील आपला दुसरा दशक चाललाय आणि यातला चौथा समास भक्ती निरूपण. कालपर्यंत आपण बघितलं की समर्थ रामदास आपल्याला भक्तीसाठी प्रवृत्त करतात, भक्तीचा मार्ग दाखवतात, भक्तीमध्ये काय काय करावं लागतं ते सांगतात. शिवाय काय केलं म्हणजे भक्तीचं दान पदरात पडतं तेही सांगतात. कालच आपण निरूपणात पाहिलं की या सगळ्या गोष्टींचं आचरण करण्यासाठी मुळात आपल्या ठिकाणी मुमुक्षुत्व पाहिजे. भगवंताची प्राप्ती व्हावी, आत्मसाक्षात्कार व्हावा अशी तळमळ तरी निदान पाहिजे. हा न्याय खरं म्हणजे व्यवहारात लागू पडतो आणि तो इतका लागू पडतो की तो पालन करताना आपल्याही लक्षात येत नाही की आपण तसं करतोय. अगदी साधं उदाहरण म्हणजे आपल्याला तहान लागली की आपण पाणी पितो. समजा तहान लागली नसेल तर पाणी पितो का? मुळीच नाही. प्रसंगी आपण एक दोन घोट पाणी घेऊ, पण पाणी पिऊन समजा आपलं पोट भरलं तर आपण पुन्हा पाणी पितो का? परमार्थातही असंच आहे. भगवत प्राप्ती व्हावी ही तळमळ ज्याला लागते तो त्या वाटेनं चालायला लागतो. ती वाट आहे भक्तीची, भावाची, श्रद्धेची, निष्ठेची. या वाटेनं चालत जाता जाता हळूहळू त्याची भक्ती, त्याचा भाव वाढत जातो, ज्याचा फायदा त्याला त्याच्या साधनामध्ये होतो. gondavalekar महाराजांची पुष्कळ लोकं आहेत, जो तो त्यांच्या त्यांच्या परीनं नामस्मरण करतो, पण प्रत्येकाच्या नामस्मरणाची तऱ्हा निरनिराळी आहे. सर्वांवरती श्री महाराज पुत्रवत प्रेम करतात. सगळ्यांमध्ये ते रामरायालाच पाहून त्यांच्यावर प्रेम करतात. पण जो तो ज्या ज्या भूमिकेवरती आहे, ज्या ज्या पातळीवरती आहे, तिथून साधना करतो. एखादा विषय आपण शिकायला सुरुवात केली की सुरुवातीला कदाचित आपल्याला त्यातलं काही समजतं, काही समजत नाही. समजा आपल्याला योग्य शिक्षक भेटले तर आपण त्यांना आपल्या शंका विचारतो. त्यांच्याकडून शंकांचं समाधान झालं की आपल्याला विषयातलं समजायला लागतं.
जसजसं आपल्याला समजायला लागतं तसतशी आपली त्या विषयातली गोडी वाढत जाती, कारण त्या विषयातूनही आपल्याला काहीतरी मिळतं आणि मग जे मिळत आहे ते आणखीन मिळावं या दृष्टीनं आपण आणखी अभ्यास करू लागतो. परमार्थात सुद्धा असंच होतं. जसजसं आपण साधना करायला लागतो, भक्तीचा अभ्यास करायला लागतो, तसतशी आपली साधना खोल जायला लागते, आपली भक्ती आणखी दृढ व्हायला लागते. अर्थातच त्यातून एक प्रकारची शांती, समाधान, आनंद आपल्याला मिळत जातो आणि मग आपला भाव आणखी दृढ होत जातो, आणखी भक्ती घट्ट होते आणि शेवटी साधक परमात्मरूप होऊन जातो. आपल्यापैकी पुष्कळांना हा अनुभव आला असेल की आपल्याला सुरुवातीला विशेष काही वाटलं नाही जेव्हा आपण महाराजांना पाहिलं. महाराजांना म्हणजे केवळ त्यांच्या तसबीरीला पाहिलं. पण आज काही वर्ष महाराजांच्या सान्निध्यात राहिल्यानंतर आपले भाव निराळे आहेत. काही जणांना तर श्री महाराजांचा फोटो बघून सुद्धा डोळ्यात पाणी येते. आज साल चालू आहे दोन हजार चोवीस. श्री महाराजांनी देह ठेवून शंभर वर्षाहून जास्त काळ झाला. तसं पाहिलं तर आपल्यापैकी कुणीच श्री महाराजांना प्रत्यक्ष पाहिलं नाही ना त्या काळी आपण जिवंत होतो. पण आज नुसत्या त्यांच्या लीला ऐकल्या तरी डोळ्यांमधून पाणी येतं, भक्तिप्रेमानं ऊर भरून येतं. मग समजा काही वर्षांपूर्वी आपल्याला काही वाटत नव्हतं आणि आज आपल्याला त्यांच्याबद्दल इतकं प्रेम वाटतं, तर मग हे घडलं कसं? याला उत्तर एकच आहे, श्री महाराजांची आपल्यावर असलेली कृपा. त्या कृपेसाठी खरं म्हणजे आपण काही केलं की नाही केलं हा विषय निराळा आहे, पण आपल्या हातून नकळत काही गोष्टी घडल्या. आपण श्री महाराजांचं चरित्र वाचलं, त्यांची प्रवचनं ऐकली, वाचली. शिवाय आपण कधी वेळ मिळेल तेव्हा गोंदवल्याला गेलो, कधी श्री महाराजांच्या कुठल्या मंदिरात गेलो, कधी रामाचा उत्सव केला तर कधी कोणी कुठला उत्सव करत असेल तर त्या ठिकाणी आपण नुसते जाऊन आलो. जमलं तर आपण तिथे नामस्मरणाला बसलो, प्रसाद घेतला आणि परत आलो. हे जे काही आपल्या हातून नकळतपणे घडलं हाच खरं म्हणजे भक्तीचा अभ्यास आहे. कालच्या ओव्यांमध्ये समर्थ जे आपल्याला म्हणाले तोच भाग यातही थोडाफार येतो. निरनिराळ्या मार्गांनी भक्तीचा अभ्यास झाला म्हणून आज अंतःकरणामध्ये भक्तीचा उदय झालेला दिसून येतो.
समर्थ रामदास म्हणतायत, नरजन्मामध्ये येऊन असं काही जर धन मिळवलं, धन म्हणजे भक्तीचं, भावाचं, तर या जन्माचं सार्थक आहे. अर्थात अशी आपली दृष्टीसुद्धा पाहिजे. आता ही बारावी चोवी पहा. जन्मा आलियाचे फळ काही करावे सफळ, ऐसे न करिता निर्फळ भूमिभार होये. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. हे काहीच न धरी जो मनी, तो मृत्युप्राय वर्ते जनी, जन्मा येऊन तेणे जननी वायाच कष्टविली. काहीतरी असं करावं जन्माला आल्यानंतर की ज्यानं आपला जन्म सफल होईल, नुसता निर्फळ जाऊन भूमिभार होऊ नये. नरजन्मामध्ये आलेलो आहोत तर आत्महित साधावं आणि चित्त सर्वोत्तमी लावावं. सर्वोत्तमी म्हणजे सर्वोत्तमामध्ये, म्हणजेच भगवंतामध्ये, आपल्या आत्मस्वरूपामध्ये. हे जर काहीच घडलं नाही तर आपण मृत्यप्राय जीवन जगलो आणि जन्मा येऊन तेणे जननी वायाच कष्टविली, म्हणजे जन्माला येऊन आपण उगाचच आपली आई कष्टवली असं समर्थ म्हणतायत. आता हे उद्गार किती तळमळीचे आणि किती कळकळीचे आहेत पहा. ज्यानं त्यानं डोळे मिटून अगदी प्रामाणिकपणे विचार करा की परमार्थाला आपण आयुष्यात इतकं महत्त्व देतो का? समर्थ रामदास जे शब्द वापरतायत की जन्मा आलियाचे फळ काही करावे सफळ, ऐसे न करिता निर्फळ भूमिभार होये, असं आपल्याला कधी वाटलंय का? म्हणजे जर आपल्याकडून ईश्वर भक्ती घडली नाही तर आपण भूमिभार आहोत, अशा पद्धतीची आपली भावना कधी झाली आहे का? गुरुदेव रानडेंची एक गोष्ट सांगतो. भाऊसाहेब उमदीकर हे त्यांचे सद्गुरू. सद्गुरूंनी देह ठेवल्यानंतर गुरुदेव रानडे रात्र रात्र सद्गुरूंच्या आठवणीमध्ये रडत असत. असा उल्लेख आहे की रडून रडून त्यांच्या उशा भिजायच्या आणि हे एक दोन दिवस नाही, दोन तीन वर्ष ते रडत असत. कल्पना करा त्यांचं आपल्या सद्गुरूंवर किती प्रेम असेल, त्यांच्या साधनेची भक्तीची काय उत्कटता असेल.
आज कबूल आहे की आपली तितकी उत्कटता कदाचित नसेल, अर्थात ऐकणाऱ्यांपैकी काही जणांची असेलही, पण समर्थ रामदास जो आपल्याला कळकळीनं उपदेश करतायत त्यामागे आपल्यामध्ये ती क्षमता आहे हे ते ओळखून करत आहेत. असं नाही आहे की आपण ही भक्ती, हा भाव आपल्या अंतरंगामध्ये आणू शकत नाही. कमी आहे ती फक्त अभ्यासाची. प्रपंचाचं काय होतं, प्रपंचामध्ये ज्याला इंग्लिशमध्ये रिझल्ट्स म्हणतात ते लगेच दिसतात. जसं की तापलेल्या तव्यावर हात ठेवला की लगेच चटका बसतो. विजेचं बिल भरलं नाही तर वीज कट होणार हे ढळढळीतपणे समोर दिसतं. झाडाला पाणी घातलं की झाड वाढलेलं दिसतं. जिलबीचा तुकडा जिभेवरती ठेवला की जिलबीची चव कळते. परमार्थात असं होत नाही, ही आपली अडचण आहे. म्हणजे आपण कसेही असलो तरी आपण राम म्हटल्या म्हटल्या निदान आपल्याला रामाचं नख तरी दिसायला पाहिजे होतं, तर आपण नामस्मरण केलं असतं. पण अध्यात्मात असं होत नाही. आपल्यामध्ये जे दोष आहेत ते दोष आणि भगवंत एकत्र नांदू शकत नाहीत. महाराज म्हणतात, जिथे अहंपणा आहे तिथे भगवंत नाही आणि जिथे भगवंत आहे तिथे अहंपणाला वाव नाही. हा आपला अहंकार अनेक जन्मांचा आपल्यापाशी आहे, तर तो एकत्र कसा जाणार? अहो, साधं हाताला पेट्रोल लागलं तरी सहजासहजी त्याचा वास जात नाही. इथे तर जन्मोजन्मीची देहबुद्धी आत आहे. ती जायला दोन गोष्टी आपल्याजवळ हव्यात. एक म्हणजे त्या देहबुद्धीपेक्षा बळकट अशी गोष्ट आणि दुसरी म्हणजे ती गोष्ट देणारी कृपा. म्हणून सद्गुरु कृपा आणि सद्गुरुपदिष्ट साधना हाच एक मार्ग आहे जेणेकरून देहबुद्धीची अडचण दूर करता येईल. अर्थात जितक्या वेगानं, जितक्या उत्कटतेनं साधना घडेल तितक्या लवकर ती अडचण दूर होते. म्हणून काही जणांच्या बाबतीत आध्यात्मिक साधनेतील कृतकृत्यता लवकर आलेली आढळते. अर्थात जन्मजन्मांतरीची जशी देहबुद्धी आपल्याबरोबर आहे तशी साधनाही आपल्याबरोबर असते. त्यामुळे साधन मार्गामध्ये सुद्धा अथपासून सुरुवात करावी लागत नाही. जो काही साधनाभ्यास आपला पूर्वजन्मांमध्ये झालेला आहे तो बरोबर घेऊनच जीव जन्माला आलेला असतो. म्हणून सुद्धा काही जीवांना लवकर भगवत प्रचिती आलेली आढळते.
पण या सर्व बाबतींमध्ये म्हणजे आपल्याला लवकर भगवत प्रचिती येवो अथवा न येवो, या दोन्ही बाबतींमध्ये भगवंताच्या भक्तीचा अभ्यास मात्र सारखाच आहे. म्हणून या भक्ती निरूपणाला महत्त्व आहे. समर्थ रामदास जी तळमळ या ओव्यांमधून सांगतायत, जसं की हे काहीच न धरी जो मनी तो मृत्यप्राय वर्ते जनी. आता हे त्यांनी सांगितलं की जो नरजन्मामध्ये येऊन आत्महित साधत नाही तो मृत्यप्रायच आहे, जन्माला येऊन त्याचा काही उपयोग नाही. पण इतक्या तीव्रतेनं आपण आध्यात्मिक साधनेकडे बघत नाही, हा आपला दोष आहे. योग्य काय आहे ते समर्थ सांगतायत, दोष आपल्यात काय आहे हे आपण जाणतो. म्हणून निरूपण श्रवणाला महत्त्व आहे, कारण योग्य काय आहे ते समजतं आणि दोष समजले असतील तर ते काढून टाकण्याची मुभा आपल्याजवळ आहे. आपल्यातले दोष काढण्याची ज्याची तयारी असेल त्याला भगवंताचा अनुभव लवकर येईल. हे आपल्या वृत्तीवरती बिंबावं म्हणून समर्थ रामदास पुन्हा एकदा मनुष्यांमधल्या दोषांचं वर्णन करतायत. म्हणजे जे ते आत्ता म्हणाले की नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. असं न करणारे कसे असतात त्याचं वर्णन ते पुढे करतायत. नाही संध्या, नाही स्नान, नाही भजन देवतार्चन, नाही मंत्र जप ध्यान मानस पूजा, नाही भक्ती, नाही प्रेम, नाही निष्ठा, नाही नेम, नाही देव, नाही धर्म अतीत अभ्यागत, नाही सद्बुद्धी, नाही गुण, नाही कथा, नाही श्रवण, नाही अध्यात्म निरूपण ऐकिले कदा, नाही भल्यांची संगती, नाही शुद्ध चित्तवृत्ती, नाही कैवल्याची प्राप्ती मिथ्यामध्ये. असं नाही नाही समर्थ रामदासांनी पुष्कळ सांगितले. पण लक्षपूर्वक जर पाहिलं तर कळेल की अशा लोकांचं वर्णन जे समर्थ करतायत त्यांमध्येच आपल्याला घेण्यासाठीचे गुणही आहेत. म्हणजे काय करत नाहीत ते मूर्ख असं जर समर्थ म्हणाले तर ती गोष्ट करणे हे शहाणपणाचं लक्षण नाही का? म्हणजे आता ते म्हणतायत ना, नाही भक्ती, नाही प्रेम, नाही निष्ठा, नाही नेम, नाही देव, नाही धर्म अतीत अभ्यागत. तर भक्ती आणणे, भगवंताबद्दल प्रेम आणणे, निष्ठा आणणे, आपल्या जीवनामध्ये काही नेम आणणे, देव धर्म यांच्याबद्दल आदर बाळगणे, आस्था बाळगणे हे शहाणपणाचं नाही का?
असंच सगळीकडे लागू आहे. जसं की नाही भल्यांची संगती, नाही शुद्ध चित्तवृत्ती, नाही कैवल्याची प्राप्ती मिथ्यामध्ये. तर कैवल्याची म्हणजे मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करणं हे शहाणपण नाही का? आणि त्यासाठी भल्याची म्हणजे संतांची संगती धरणं हे सुद्धा शहाणपण नाही का? अशाच पुढच्या ओळ्या आहेत. नाही नीती नाही न्याये, नाही पुण्याचा उपाये, नाही परत्रीची सोये युक्तायुक्त क्रिया. नाही विद्या नाही वैभव, नाही चातुर्याचा भाव, नाही कळा नाही लाघव रम्य सरस्वतीचे. शांती नाही क्षमा नाही, दीक्षा नाही मैत्री नाही, शुभाशुभ काहीच नाही साधनाधिक. शुची नाही स्वधर्म नाही, आचार नाही विचार नाही, अरत्र नाही परत्र नाही मुक्त क्रिया मनाची. कर्म नाही उपासना नाही, ज्ञान नाही वैराग्य नाही, योग नाही धारिष्ट नाही, काहीच नाही पाहता. उपरती नाही त्याग नाही. किती सुंदर सांगितलंय पहा. समता नाही लक्षण नाही, आदर नाही प्रीती नाही परमेश्वराची. जन्माला येऊन यातलं काही नसेल तर तो भूमिभार आहे हे त्यांचं सांगणं उघडच आहे. पण आपण मगाशी बघितलं तसं यातून ते आपल्याला सुचवतायत की आपण कशाचा अभ्यास केला पाहिजे. उपरतीचा, त्यागाचा, समतेचा, आदराचा, भगवंताबद्दलच्या प्रेमाचा अभ्यास अवश्य केला पाहिजे. परगुणाचा संतोष नाही, परोपकारे सुख नाही, हरिभक्तीचा लेश नाही अंतर्यामी. आता अंतःकरण तपासून पाहावं ज्याचं त्यानं. दुसऱ्याला सुख मिळालं तर आपल्याला सुख होतं का दुःख? दुःख होत असेल तर आपण भगवंताच्या मार्गाच्या उलट आहोत. दुसऱ्याच्या आनंदात आनंद वाटणे आणि दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणे एवढं तरी निदान आपण साधावं. हरिभक्तीचा लेश नाही असं तरी आपलं असू नये. कधीतरी भगवंताच्या आठवणीनं डोळ्यात पाणी यावं. रामकृष्ण परमहंसांना एकाने प्रश्न विचारला की कालीमाता तुमच्याशी बोलते, आमच्याशी का नाही बोलत? रामकृष्ण म्हणाले, मातेसाठी कधी तुझ्या डोळ्यातून अश्रू आले आहेत का? आई आई असं तिला कळवळून कधी तू बोलावलं आहेस का?
हे त्यांचं उत्तर दिसतं साधं, पण यामध्ये भक्तिप्रेमाचा प्रचंड बोध आहे. gondavalekar maharaj याहून आपल्याला वेगळं काही सांगत नाहीत. आठवून पहा, महाराज म्हणतात, रामराया तुमच्या घरातील एक आहे असं तुम्ही माना, त्याला तुमची सुखदुःख सांगा, त्याच्याशी बोला, त्याच्यावर भक्ती करा. आपण अन्नाचा घास पोटात ढकलण्याच्या आधी आपल्याला भगवंताची आठवण झाली पाहिजे, तर आपण भक्तीच्या मार्गावर. समर्थ रामदास या सगळ्या गुणांचाच अभ्यास करा हे आपल्याला या ना त्या मार्गानं सुचवतात. कधी ते आपल्याला सांगतात की या गुणांचा अभ्यास करूनच मोठे मोठे सिद्ध झाले, तर कधी ते स्पष्टपणे सांगतात की या गुणांचा अभ्यास केला नाही तर तुमचा जन्म वाया आहे. तर कधी ते हे सांगतात की लोक उगीचच जन्माला येतात आणि कोणकोणता अभ्यास करत नाहीत. असं समर्थ वेगवेगळ्या पद्धतीनं जरी बोलले तरी आपल्याला एकच गोष्ट सांगितली जाते की कुठल्या गोष्टीचा अभ्यास करा. शेवटी समर्थ रामदास म्हणतायत, ऐसे प्रकारीचे पाहता जन ते जीतची प्रेता समान, त्यासी न करावे भाषण पवित्र जनी. पुण्यसामग्री पुरती तयासीच घडे भगवत भक्ती, जे जे जैसे करीती ते पावती तैसेची. इथपर्यंत जाऊन म्हणतात की त्या लोकांचं तुम्ही तोंडही बघू नका ज्यांचं वरती वर्णन केलं. अर्थात ज्या वर्णनातून आपण काय करायला पाहिजे हेही त्यांनी आडमार्गानं सुचवलं. शेवटी ते म्हणतायत की फार पुण्य गाठीशी पाहिजे तर भगवत भक्ती घडेल. पण इथे कोणी विपर्यास करून घेऊ नये की आपल्याकडून भक्ती घडत नाहीये ना, मग कदाचित आपलं पुण्य नसेल. समर्थांना असं सुचवायचं आहे की आपण भक्ती करूया, तेच खरं पुण्य आहे. म्हणजे भक्ती करताना आपण पुण्यवान आहोत, भाग्यवान आहोत म्हणून भगवंताचं नाम घेतोय असाही भाव असणं गरजेचं आहे. जाता जाता ते फार मोठा सिद्धांत काही शब्दांमध्ये सांगतात, जे जे जैसे करीती ते पावती तैसेची. पुढे दासबोधाच्या निरूपणामध्ये कर्मसिद्धांत, प्रारब्ध, संचित वगैरे अनेक विषय येतील, ते आपण त्यावेळी पाहूच. पण इथे समर्थ काय सुचवतायत? या भक्ती मार्गाचा अभ्यास ज्या प्रकारे करायला सांगितलेला आहे त्या पद्धतीनं जो तो करेल त्याला भगवंताच्या भक्तीचं दान पदरात मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पुण्यसामग्री पुरती तयासीच घडे भगवत भक्ती, जे जे जैसे करीती ते पावती तैसेची.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भक्तिनिरूपण नाम समास चौथा. श्रीराम. पुढे पाचव्या समासामध्ये समर्थ रामदास रजोगुणाचं वर्णन करतात, ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.